करायचं काय? अरे, या गृहमंत्र्याचं करायचं काय? अरे, या सत्ताधारी सरकारचं करायचं काय? मुलीवर अन्याय करणाऱ्या नराधमाला, चार वर्षाच्या मुलीवर अन्याय करणाऱ्या नराधमाला फाशी झालीच पाहिजे. लहान मुलीवर अत्याचार करणाऱ्याला फाशी झालीच पाहिजे.
ओवाळणीची भीक नको, स्त्रियांवर अत्याचार कमी करा. ओवाळणीची भीक नको, स्त्रियांवर अत्याचार कमी करा.
अत्याचार कमी करा.
देवेंद्रजी, तुमचे लहान
ज्या चिमुकल्यांवर अत्याचार झाला आहे त्या नराधमाला रस्त्यावर फाशी दिली पाहिजे. त्याशिवाय ही जनता म्हणजे सगळी रस्त्यावर उतरली तरच अ, हे सुधारणार आहे. कारण राजकारणी माणसांनी रस्त्यावर उतरून काही नाही आहे, जनतेने रस्त्यावर उतरलं पाहिजे तरच महिलांना का काहीतरी न्याय मिळणार आहे. सरकार म्हणताय बेची बेटी पढाओ बेटी बचाव, पण सरकारचं काम हे वेगळं चालू आहे. बेची बेटीला जर पढवलं आणि मोठं केलं तर आता तुम्हाला माहीत आहे कलकत्त्यामध्ये डॉक्टरवर जो अत्याचार झाला, तिला शिकवून मोठा आई बापांनी केलं होतं, पण तिच्यावरही अत्याचार झालेला आहे. आणि परवा अ, बदलापूरमध्ये जी घटना घडली ती बारा तेरा तारखेला घडलेली आहे, तरी पोलीस खात्याने किंवा प्रशासनाने इकडे लक्ष दिलेलं नाही. तर त्यांचा मी या ठिकाणी निषेध करते. आपले मुख्यमंत्री शिंदे साहेब, गृहमंत्री फडणवीस आणि शिक्षण मंत्री यांनी राजीनामा द्यावा आणि ज्या ह्या लहान चिमुरड्यावर जो अन्याय अत्याचार झालाय त्याच्याबद्दल आम्ही इथं निषेध व्यक्त करण्यासाठी जमलेला आहे. तर यांना रस्त्यावर फाशी झाली पाहिजे, त्याशिवाय ही लोक नराधम सुधारणार नाही. एवढंच या ठिकाणी सांगते आणि निषेध व्यक्त करते.